नमस्कार मंडळी, मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे madhuri's life. तर मंडळी, खूप साऱ्या मंड प्र महिलांना प्रश्न पडलेला आहे, अजून तिसरा हप्ता आलेला नाही आहे. सतरा, अठरा आणि एकोणीस तारीख तर निघून गेली, पण अजून काही तिसरा हप्ता आलेला नाही आहे. त्याबाबतची सगळ्यात मोठी अपडेट घेऊन आली आहे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकनला क्लिक करायचं आहे आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायचं आहे की तिसरा हप्ता कधी मिळणार आहे, त्याबाबतची सर्वात मोठी अपडेट बघूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. राज्यामध्ये सध्या महायुतीचे सरकार आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून आर्थिक आणि दुर्बल घटकातील महिलांना सरकार पंधराशे रुपये प्रति महिना देणार आहे. या योजनेसाठी दोन कोटीपेक्षा अधिक अधिक महिलांचे ऑनलाईन अर्ज प्राप्त केलेले आहे. त्यामधील एक कोटी एकोणसाठ लाख चार हजार सातशे सत्त्याऐंशी महिलांना या योजनेअंतर्गत जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे मिळून तीन हजार रुपये देण्यात आलेले आहेत. परंतु अशा अनेक महिलाला आहेत ज्यांना या योजनेचा एकही रुपया मिळाला नाही. अशा सर्व महिलांना सरकार लवकरच तिसऱ्या हप्त्याचे पैसे जमा करणार आहे. पण सरकार या अगोदर योजनेच्या तिसऱ्या हप्त्यामध्ये किती पैसे जमा करणार आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बुलढाणा येथे झालेल्या वचनपूर्ती कार्यक्रमादरम्यान काय म्हणाले याची माहिती सविस्तर आपण पुढे प्रमाणे पाहून घेऊ घेणार आहोत. तर सर्वात अगोदर बघणार आहोत आपण लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता का जमा झालेला नाही. महाराष्ट्र राज्यातील अनेक महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहे. अर्ज मंजूर असताना पण अनेक महिलांना या योजनेचा लाभ मिळाला नाही. माहितीनुसार महाराष्ट्र सरकार या योजनेचा तिसरा हप्ता चौदा सप्टेंबर ते वीस सप्टेंबर या कालावधीमध्ये महिलांच्या खात्यात जमा करणार होते, परंतु अजूनही महिलांच्या खात्यामध्ये पैसे. तर ही सर्वात मोठी अपडेट आहे मंडळी या व्हिडिओमधली, की कोणी म्हणते मला तिसरा हप्ता आलेला आहे, पण असं काहीच नाही मंडळी, अजूनपर्यंत कोणालाच तिसऱ्या हप्त्याचा एकही रुपया आलेला नाही आहे. लाडकी बहीण योजना संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणाले? महाराष्ट्र राज्यातील बुलढाणा जिल्ह्यात झालेल्या लाडकी बहीण योजनेच्या वचनपूर्ती सोहळ्याचा कार्यक्रमादरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की राज्यातील महिलांचे सक्षमीकरण करण्यासाठी व त्यांना आर्थिक स्वातंत्र्य देण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना व्यापकपणे राज्यभर राबवण्यात आलेली आहे.
महाराष्ट्र राज्यातील आतापर्यंतची सर्वात कमी वेळेत खात्याचे पैसे जमा करणारी ही योजना ठरलेली आहे. महाराष्ट्र सरकारने या योजनेसाठी तेहतीस कोटी रुपयाची तरतूद करून ठेवलेली आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा कधीही बंद पडणार नाही आणि महिन्याच्या शेवटपर्यंत या योजनेचा तिसरा हप्ता जमा होईल असे ते म्हणाले. तर बघा मंडळी, या यो व्हिडिओमधली सर्वात महत्त्वाची अपडेट म्हणजे ही लाडकी बहीण योजनेचा या दिवशी जमा होणार योजनेचा पैसा. तर बघा, या योजनेचा पैसा कधी जमा होणार खात्यामध्ये तुमच्या. महाराष्ट्र सरकार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाचा तिसरा हप्ता राज्यातील लाखो महिलांच्या खात्यामध्ये अठ्ठावीस, एकोणतीस, तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महिलांच्या खात्यामध्ये जमा करणार आहे. त्यासाठी महिलांनी आपली बँक खाते लवकरात लवकर आधार लिंक करून घ्यावी, अन्यथा या योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. तर बघा मंडळी, काय म्हणाले एकनाथ शिंदे, जर तुम्ही आधार कार्ड लिंक करून नाही घेतले बँकसोबत तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. ते पण तुम्हाला अठ्ठावीस, एकोणतीस, तीस सप्टेंबरच्या अगोदर तुम्हाला बँक खात्याशी आधार कार्ड लिंक करायचे आहे, कारण तुम्हाला डी बी टी मार्फत पैसे तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे. त्याचप्रमाणे ज्या महिलांना या योजनेअंतर्गत जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे मिळाले आहेत अशा महिलांना तिसऱ्या हप्त्यात दीड हजार रुपये मिळणार आहेत आणि ज्या महिलांना एक रुपयाही मिळाला नाही पण त्यांचा अर्ज मंजूर झालेला आहे अशा महिलांना साडेचार हजार रुपये मिळणार आहेत. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला जाऊन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहा. धन्यवाद.